एकतीस वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत उपदेव घाटाला गेली होती हे लोक तिथे सरासरी अकराच्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते पण ते झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनोलखी लोक आलेले आहेत आणि त्यांनी जे आहे है या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर प्रसंग केलेले आहे या जा घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते तिथे हे लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलिसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच टी व्हीचे तीन तात्काळ लावण्यात आलेलं आहे तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक डॉग इस्पार्ट आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे से पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळेवेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे काम चालू कर केलेलं आहे आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपलं ते माहिती जे आहे से, से शेअर करण्यात येईल आता आमचे जे टीम आहे बेगड़े बेगड़े ध्यों ते वेगळे लोकांना जे आहे से घेऊन त्यांना विचारपूस करत आहे एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढचा प्रोसेस सुरू होतो समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा